हॅलो, मी श्वेता खरात, म्हणजेच तुमची पारूमधली अनुष्का.
सो मालिकेला एक वर्ष होत आहे, सो त्याबद्दल काय सांगशील, काय प्रतिक्रिया आहे?
खरं तर मी हे half the way serial join केली आहे. हे आत्ताच कॅरेक्टर इन झालं आहे आणि मला छान वाटतं आहे की मी ह्या फॅमिलीचा पार्ट आहे. असं कुठेच वाटत नाही आहे की मी नवीन आहे. मी खूप एन्जॉय करते आहे सगळीच गोष्टी आणि I am very happy की ही मालिका इथपर्यंत आली आहे आणि ह्याच्या पुढेही अजून बरेच वर्ष जाऊ दे ही पुढे सिरियल, अशी माझी इच्छा आहे.
सो हे कॅरेक्टर तुझ्यापर्यंत कसं पोहोचलं, काय सांगशील?
ॲक्च्युली ऑडिशन कॉल, सगळ्यात पहिलं ऑडिशन दिलं होतं मी या सिरियलचं, जेव्हा I guess दोनच कॅरेक्टर लॉक झाले होते तेव्हा मी ऑडिशन दिलं होतं. तेही दिशासाठी दिलं होतं मी, पण ते त्या रोलला नाही गेलं आणि तेव्हा मी सिलेक्ट नव्हती झाले. पण नंतर काही महिन्यांनी मला जेव्हा ऑन एअर गेली सिरियल आणि सगळं शूट सुरू झालं वगैरे सगळं सगळं, त्यानंतर मला फोन आला मनस्वीचा की तू म्हणजे करायला इच्छुक आहेस का, हे असं कॅरेक्टर ऑडिशन दे. तर मी सहज ऑडिशन दिलं आणि मला लगेचच त्यांनी अनुष्काच्या रोलसाठी कास्ट केलं.
सो तुझं जेव्हा कास्टिंग झालं त्यानंतर तुझा हा प्रवास चालू झाला, तेव्हा तू जेव्हा मालिकेमध्ये इन झालीस तर तुझं इतर जे कोस्टार आहे त्यांच्यासोबत बॉन्डिंग कसं आहे आत्तापर्यंतचं आणि काय सांगशील?
खूप छान आहे, असं वाटतच नाही पहिल्यांदा भेटते मी. खूप मज्जा करतो आम्ही. मी जास्त बॉन्ड अहिल्या म्हणजे मुग्धाताई, Paaru, प्राजक्ता यांच्यासोबत असते मी and I really enjoy their company.
So तू आता घरापासून लांब आहेस आणि घरापासून <laughs>
नाही आहे मी घरापासून लांब, which is छान वाटतं ऐकायला. ॲक्च्युली तुम्हाला वाटतं की नाही पण मला करायला खूप छान वाटतंय.
कारण मोस्टली आर्टिस्ट आपले घरापासून लांबच असतात आणि त्यांचं शूट लांबच आहे.
हो, I know, I know, मी आत्ता बघते ना.
सो इंटरव्ह्यूमध्ये तेच प्रश्न आहेत. सो ठीक आहे. सो हे कॅरेक्टर करताना तुझ्यासाठी किती डिफिकल्टीज आल्या, निगेटिव्ह कॅरेक्टर स्पेशली?
ॲक्च्युली खरंच डिफिकल्टीज म्हणण्यापेक्षा खूपच विचार करायला भाग पाडतं मला हे कॅरेक्टर कधी कधी, कारण ती दिसताना तर खूप गोड आणि वागतानाही गोड आहे, बोलतानाही गोड आहे, पण ती तशी नाही आहे. सो मी स्वतः या कॅरेक्टरला स्लो पॉयझन किंवा या स्लो पॉयझन म्हणू शकते मी, की she is poisoning everyone. Kirloskar घराला ऑलमोस्ट तिने सेपरेट करायचा प्रयत्न केलेला आणि ती त्यात सक्सेसफुल होती आहे. सो हे कसं प्ले करू शकतो, कारण आत्तापर्यंत माझी ही शेड दिसत आली आहे किर्लोस्करांना की ही गोड मुलगी आहे, ही खूप म्हणजे कॉन्फिडंट आहे, तशीच ही डाऊन टू अर्थ आहे, असंही प्ले करायचं होतं. आणि आता एक वेगळी शेड दिसायला लागली की जी अनुष्का आहे, जी नेगेटिव्ह शेड आहे. सो हे प्ले करताना खरंच खूप कस लागतो, खूप विचार करावा लागतो की आता काय करू शकतो वेगळं. आणि जेव्हा रिअलमध्ये आपण असं नसतो आणि अशा गोष्टी करायला मिळतात तेच खूप विचार करायला लागतो, खूप अभ्यास म्हणू शकतो करायला लागतो किंवा सरांची साथ खूप आहे. सर खूप काही शिकवतात या कॅरेक्टरबद्दल आणि एक वेगळं काहीतरी करायला मिळतं तर जरा छान वाटतं वेगळं करताना, जरा प्रोडक्टिव्ह फील होतं आहे.
सोशल मीडियावरती जेव्हा कमेंट्स येतात की निगेटिव्ह कमेंट्स की तू का अशी वागतेस आणि वगैरे, तेव्हा
शिव्या येतात लिटरली. <laughs>
पण तुझ्या प्रतिक्रिया त्याबद्दल काय असतात आणि तू कसं हँडल करते या सर्वांना?
तर हँडल म्हणजे काय, आता आपण जे कॅरेक्टर करतो त्यानुसारच आपल्याला कमेंट्स येणार आहेत. थोडी ना विलन आहे तर विलनला चांगल्या कमेंट्स येणार. ऑफकोर्स काही माणसं असतात की जे ॲज अन ॲक्टिंग बघतात त्याच्याकडे की हे रोल प्ले करते आणि ही ॲक्ट करते, त्यानुसारही तसेही कमेंट्स येतात की तू छान ॲक्ट करतेस किंवा तुला मी ह्या या रोलमध्ये बघितले आणि कट्टू तुला मी ह्या रोलमध्ये बघतोय तर एवढा ड्रास्टिक चेंज दिसतोय, मला छान वाटतंय आणि तू खूप सेटल करतेस, असं बरेचशा कमेंट्स येतात. काही अशाही कमेंट्स येतात की तू खूप वाईट करतेस, तुझं वाईटच होणार आहे. हे खूप म्हणजे लोकं ॲक्च्युली हा प्लस पॉईंट आहे ना, हे प्लस पॉईंट आहे की ते इन्व्हॉल्ड त्या सिरियलमध्ये, ते इतकं स्वतःच्या मनाला लावून घेतात की Paaru त्यांना त्यांच्या घरातली वाटते, जे की आपल्या सिरियलसाठी खूप चांगलं आहे.
त्या कॅरेक्टरमध्ये इन झालेले असतात. येस.
म्हणजे सगळेच लोकं खूप छान काम करतात, एक त्यांना प्रेक्षकांना आपली फॅमिली वाटायला लागली आहे किर्लोस्करांची किंवा सेम से फॅमिली जी आहे ती, which is a very very big compliment. Yeah,
पण आता असं दाखवण्यात येणार की मालिकेमध्ये पुन्हा ट्विस्ट येणार आहे आणि Paaru पुन्हा मॉडेलिंग आणि वगैरे करणार आहे. सो त्याबद्दल हां, सो त्याबद्दल थोडक्यात काय सांगशील?
brand ambassador झाली आहे. ॲक्च्युली हे अनुष्कासाठी नाही आहे चांगलं की Paaru परत ब्रँड अम्बॅसेडर झाली आहे. कुठेतरी तिचा प्लॅन ऑफ ट्रॅक झाला आहे ह्याच्यामुळे, पण नाही, she'll find out a way. कारण आता पारूच्या हातामध्ये बऱ्याचशा गोष्टी परत एकदा गेल्यात ब्रँड अम्बॅसेडर झाल्यामुळे. परत तिची इन्व्हॉल्वमेंट राहणार, तिचं आदित्यसोबतचं येणं जाणं किंवा जे काही फॅमिलीमधली इन्व्हॉल्वमेंट आणि ती वाढली आहे. मी हे बघत होते, अनुष्का हे बघते की ती घरातून कशी लवकर बाहेर पडेल, जे की ते होत नाही आहे. ती घरातून लवकर बाहेर जात नाही आहे. मी बाहेर काढायचा प्रयत्न करते पण ती कशी ना कशी तरी परत घरात येते. सो let's see, आता अनुष्काची बहीण जेलमधून बाहेर आली आहे, तर त्या दोघी मिळून प्लॅनिंग प्लॉटिंग करतात आणि I hope this time ते सक्सेसफुल होईल.
सो फायनली ऑडियन्सला काय सांगशील?
मी हेच सांगेन की मी वेगवेगळे रोल करत आले आणि तुम्ही प्रत्येक रोलवरती तेवढंच प्रेम देत आला. आपण कधी भेटलो नाहीत, बोललो नाहीत, पण तुम्ही अनकंडिशनल प्रेम देत आलात मला आणि मी खरंच स्वतःला ग्रेटफुल समजते की माझ्या आयुष्यात तुमच्यासारखे लोक आहेत जे मला न भेटता, माझ्याशी न बोलता, माझ्या कामाकडे बघून कामावरती प्रेम करतात, माझ्यावरती प्रेम करतात, त्यामुळे माझ्यावर प्रेम करतात. तर आयुष्यात एक दिवस असा येईल की आपण नक्की भेटू आणि माझी इच्छा आहे तुम्हाला भेटायची. असं प्रेम करत आला तुम्ही कित्येक वर्षोनवर्षो आणि असंच प्रेम करत राहा माझ्या प्रत्येक प्रोजेक्टवरती. आणि आत्ता सध्या अनुष्कावर प्रेम करा आणि Paaru मालिकेवर प्रेम करत राहा. तुमच्या वेल विशेस आणि तुमचा सपोर्ट खूप गरजेचा आहे. Thank you. मला प्रेक्षकांना हेच सांगायचं आहे की सोमवार ते रविवार संध्याकाळी 7:30 वाजता पाहायला विसरू नका Paaru, फक्त आपल्या झी मराठीवर.